Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर अर्बन बँक अपहार प्रकरणी संचालकास जामीन मंजूर. अहमदनगर येथील विशेष जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन पी आर सित्रे यांनी अर्बन बँक अपहार प्रकरणातील शंकर घनदास श्याम अंदानी यांना तात्पुरता जामीन मंजूर केलाय. सदरचा आदेश सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलाय. शंकर अंदानी यांना अर्बन बँक अपहार प्रकरणामध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये अटक करण्यात आली होती. तेव्हापासून ते न्यायालयीन कोठडीत होते. त्यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश एस गुगळे यांनी अंदानी हे व्यवसायाने सनदी लेखापाल असून सध्या ऑडिटचे सर्व कामकाज ठप्प पडले असल्याने आणि आरोपी हे व्यवसायाने लेखापाल असल्याने त्यांचे व्यवसायाचे व पर्यायाने कुटुंबाचे आर्थिक नुकसान होत आहे, असा युक्तिवाद करून शंकर अंदानी यांना तात्पुरता जामीन देण्याची मागणी ॲडव्होकेट गुगळे यांनी न्यायालयास केली. त्यावर सरकार पक्षाने तीव्र विरोध दर्शवला, परंतु न्यायालयाने प्रकरणामध्ये असलेला त्यांचा सहभाग तसेच त्यांचे व्यावसायिक अडचण व होणारे आर्थिक नुकसान या सर्व बाबींचा विचार करून सव्वीस आठ दोन हजार चोवीस पावेतो त्यांना तात्पुरता जामीन मंजूर केलाय. सदर प्रकरणात मूळ जामीन अर्ज हा न्यायालयापुढे अद्यापही प्रलंबित असून त्यावर नजीकचे भविष्य काळात सुनावणी होणे अपेक्षित आहे. प्रकरणात शंकर अंदानी यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी काम पाहिले. त्यांना advocate Chandrakant Bhosale, advocate Akshay Gaware, advocate Ajit Chormale, advocate Harshad Tagade, advocate Abhishek Mhaske यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.